ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून 2 टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्यात. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच महापालिका आहे. ठाणे शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टीनं आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतलाय. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा आणि सुका कचरा असं त्याचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल आणि कचऱ्याचं खतात रूपांतर होणार आहे. यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात येत आहेत. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. या कचऱ्याचं तेथील कचऱ्याच्या खतामध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर 2 टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आले असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेत दाखवलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिल्या आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी 50 व्हॅन देण्यात येणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं खतात रूपांतर झाल्यानं मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा शोभिवंत झाडं आहेत, तसंच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केले आहेत तिथे खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येईल. तसंच मोठ्या मध्यवर्ती भागांमध्ये झाडांसाठी तेथील गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टोगो व्हॅन कचरा प्रकल्पासाठी सांगितलं. त्यामधून या 2 टोगो व्हॅन घेतल्या आहेत. महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महापालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होत असल्याची माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी या पत्रकार परिषदेत दिली आहे.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतोय. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅन सुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहे. परंतु फिरत असताना सुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून 1.5 टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे आठव्या दिवशी सुमारे 2.5 ते 3 किलो खत ह्या टोगोव्हॅनच्या माध्यमातून त्या 1.5 टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खतनिर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपला वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. 2 गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून 50 गाड्या माझ्या मतदारसंघातला द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतो.
शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले कारागृह शहराच्या बाहेर हलवण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून कारागृहाच्या जागी ठाणेकरांना सर्वात मोठं पार्क उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. ब्रिटिश काळापासून ठाण्याच्या खाडी किनारी असलेल्या ठाणे किल्ल्याचा वापर कारागृह म्हणून करण्यात येत आहे. सुमारे 55 एकर भूखंडावर हे कारागृह आहे. त्यामध्ये सुमारे 4000 कैदी ठेवण्याची सोय आहे. परंतु प्रत्यक्षात येथे 10,000पेक्षा जास्त बंदिवान ठेवण्यात आल्यानं हे कारागृह अपुरं पडू लागले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे जेल असल्यानं कैदी आणणं आणि तारखेला घेऊन जाताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे 2016 साली हे कारागृह इतरत्र हलवण्याची मागणी होऊ लागली होती. ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन तत्कालीन पालकमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जेलच्या भूखंडावर पार्क उभारण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्याला शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर मागील 8 वर्ष पाठपुरावाही करण्यात आला. ठाणे महापालिका आयुक्तपदी सौरभ राव हे आल्यानंतर या प्रस्तावाला गती आली असून जेलच्या जमिनीच्या बदल्यात ठाणे महापालिका कारागृह प्रशासनाला पडघा येथे सुमारे 150 ते 200 एकर इतका भूखंड घेऊन देणार आहे. या भूखंडावर सुमारे 20,000पेक्षा जास्त कैदी सामावून घेता येतील अशा सर्व सुविधांनी युक्त कारागृह तयार करून देण्यात येणार आहे. ठाणे शहरातील सर्वात मोठं पार्क कारागृहाच्या जागेवर केलं जाणार आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचं स्मृतीस्थळ अबाधित ठेवून हे पार्क तयार केलं जाणार असल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं. नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडून आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरात भाजप महिला मोर्चाकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायमच जातीय राजकारण करण्यात अग्रेसर राहिलाय.
दोन पाय आणि दोन हात असलेला नाना पटोले स्वतः हे करू शकले नाहीत का, असा सवाल करत या संदर्भात नाना पटोले यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी अशी मागणी ठाण्यातील भाजप महिला मोर्चातर्फे करण्यात आली आहे. जोपर्यंत नाना पटोले ओबीसी समाजाची माफी मागत नाहीत तोपर्यंत अशा पद्धतीचा निषेध नोंदवतच राहणार अशी प्रतिक्रिया ठाण्यातील भाजपच्या वृषाली वाघुले यांनी दिली आहे. तर अशा पद्धतीनं कार्यकर्त्याला वागवणाऱ्या माणसाला त्या पदावर बसण्याचा अधिकार देखील नसल्यामुळे नाना पटोले यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपच्या महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी केली आहे.
काँग्रेसचे जे नाना पटोले आहेत त्यांनी स्वतःला ते काय समजतात माहिती आहे, माहीत नाही. त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेतले. ते कुठेतरी तुम्ही बघितलं असेल फेसबुकवरती वगैरे व्हायरल झालेली आहे ही गोष्ट भरपूर, की ते कुठेतरी मंदिरात गेलेले आणि परत आल्यानंतर जे चिखलाचे त्यांचे पाय जे खराब माखलेले ते त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून हे पाय धुवून घेतलेले आहे. हे अतिशय अतिशय घृणास्पद, अतिशय चुकीची गोष्ट आहे. एक ओबीसी एका कार्यकर्त्याकडून असं म्हणजे एकदम बोलतो ना आपण की त्याच्याकडून पाय धुवून घेणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही भाजपा ठाणे भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चा तर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि त्यांनी नाना पटोलेंनी हे केलेल्या कृतीबद्दल माफी मागावी, त्या ओबीसी कार्यकर्त्याकडची माफी मागावी, पूर्ण ओबीसी समाजाची माफी मागावी त्यांनी. तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असेच पुढे जारी ठेवणार आहोत.
ठाणे शहरातील साकेत मैदान येथे ठाणे शहर पोलीस दलातील विविध रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया आज सकाळपासून सुरू करण्यात आली. आज पहिल्याच दिवशी 500 उमेदवारांना येथे बोलवण्यात आलं होतं. यामध्ये उंच उडी, गोळाफेक, रनिंग, उंची मोजणं, छाती मोजणं यांसारख्या विविध चाचण्या घेण्यात आल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर छप्पर, अल्पदरात झेरॉक्स, नाश्ता आणि CCTV यांसारख्या विविध उपाययोजना येथे करण्यात आल्या होत्या. सकाळपासूनच पावसानं हजेरी लावली, यामुळे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही प्रक्रिया पार पडली. याविषयी अधिक माहिती पोलीस अधिकारी संजय जाधव यांनी दिली आहे. तसंच राज्यातही आज सकाळपासूनच भरती पोलीस प्रक्रियेला सुरुवात झाली. विविध जिल्ह्यातील एकूण 17,471 पदांसाठी तरुण तरुणी मैदान गाजवतील तर परीक्षेतही नाम कमवतील. अनेकांसाठी हा त्यांच्या स्वप्नांचा जवळ जाण्याचा दिवस असल्याचं सांगण्यात आलं. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकली होती. आजपासून भरतीचा बिगुल वाजला. राज्यातील विविध जिल्ह्यात पोलीस भरतीसाठी सकाळपासूनच तरुणाईनं गर्दी केली. विविध मैदानांवर तरुणांनी त्यांचा जोश दाखवला. परीक्षार्थी चाचणीसाठी मैदानावर पोहोचले. विविध जिल्ह्यातील एकूण 17,471 पदांसाठी तरुण तरुणी दमछाक दाखवतील. काही ठिकाणी पावसानं व्यत्यय आणला असला तरी परीक्षार्थींची उमेद आणि उत्साह मात्र कायम दिसून आला.
राज्यात रत्नागिरी, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, चंद्रपूरसह इतर ठिकाणी तरुणाई सिलेक्शनसाठी जीवाची बाजी लावतायत. राज्यात 19 जूनपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण 17,471 जागांसाठी 17,76,256 अर्ज आले. बँड्समन पदाच्या 41 जागा, तुरुंग विभाग शिपाई पदाची जागा, चालक पदाच्या 1686 जागा, पोलीस शिपाई पदाच्या 9595 जागा तर शीघ्र कृती दलासाठी 4349 जागांसाठी राज्यातील परीक्षार्थींनी कंबर कसली आहे.
हा सर.
तर काय सांगाल, आज सकाळपासून इथे भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद लाभला आणि कसं वाटतं?
ठाणे आयुक्तालयातील पोलीस भरती आज सकाळी 19 तारखेला आज सकाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी आपण बघू शकता त्यांच्या रनिंगची आणि रनिंगसाठी आणि शॉर्टपुटसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतो आहे. परिसरामध्ये एक मोठी सर येऊन गेली, आपण बघू शकता पाणी सगळं साठलेलं आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही इव्हेंट थांबलेला नाही. ज्या वेळेला पाऊस पडतो आहे त्यावेळेला मात्र आम्ही लोकांना थांबवतो आहे आणि पाऊस संपल्यानंतर आमचं ग्राउंड कोरडं झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं ते इव्हेंट कंप्लीट करून घेतो आहे. ऑलमोस्ट आताचा जो या दिवसाचा आहे तो आता संपलेला आहे इव्हेंट आणि आपण बघू शकाल की लोकांना आम्ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांना कोणी कागदपत्र झेरॉक्स काढायचे असेल तर त्यांना इथे आम्ही माफक दरामध्ये त्यांना उपलब्ध करून दिलेले आहे झेरॉक्स काढायची व्यवस्था. त्यांच्यानंतर कोणाचे फोटो नसतील तर सकाळी कोणाला इथं फोटोग्राफर मिळत नाही म्हणून एक फोटोग्राफरची पण व्यवस्था केलेली आहे. बाहेर पावसात लोक थांबू नयेत म्हणून त्यांच्यासाठी बाहेर पण एक मंडप टाकलेला आहे ज्यात लोकांना थांबता येईल. आणि मला वाटतं की आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणात आम्ही हे सगळं पूर्णपणे आजच्या दिवसात तरी पूर्ण केलेलं आहे. मी बऱ्याच लोकांना विचारलं आहे, समाधानी आहेत आणि आता आजच्या अनुभवातून आम्हाला अजून ज्या काही गोष्टी येतील, ज्या ज्या अडचणी येतील त्या अनुभवाने आम्ही त्या दुरुस्त करून ही पूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करणार आहोत.
कुठून आलेले आहेत हे आणि किती आहेत एकंदर?
नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रातनं आलेले आहेत. आज आम्ही 500 लोकांना बोलवलं होतं, तर अजून त्याची काही लोकं येत आहेत हळूहळू, पण साधारणतः आत्तापर्यंत 310 लोकं आत्तापर्यंत आलेले आहेत आणि त्यांची बहुतेक लोकांची मैदानी चाचणी म्हणजे व्हेरिफिकेशन, मैदानी चाचणी ही बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे.
ठाणे शहरात लागू करण्यात आलेली 10% पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य देण्यात येईल असं आश्वासन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. मुंबई महापालिकेकडून ठाण्याला देण्यात येणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात केल्यामुळे शहरात पाणीटंचाई जाणवत असल्याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाकडून लक्ष वेधण्यात आलं.
ठाणे शहरातील नागरी समस्या आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींसंदर्भात भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक आणि नगरसेविकांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांची आज सायंकाळी भेट घेतली. या शिष्टमंडळात माजी गटनेते नारायण पवार, मनोहर डोंबरे, भरत चव्हाण, मुकेश मोकाशी, कृष्णा पाटील, सुनीत जोशी, नंदा पाटील, दीपा गावंड, अर्चना मणेरा, कमल चौधरी, कविता पाटील, मृणाल पेंडसे, प्रतिभा मडवी, नम्रता कोळी, राजकुमार यादव आदींचा समावेश होता. ठाणे शहराला अपुरा पाणीपुरवठा होत असतानाच मुंबई महापालिकेनं ठाणे शहराला देण्यात येणाऱ्या पाणी कोट्यात कपात केली आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई भेडसावते. घोडबंदर रोडवरील काही सोसायट्यांमध्ये 1 ते 2 लाखांच्या टँकरची बिलं होत आहेत. नौपाडा, उथळसर, कळवा, दिवा, वागळे इस्टेट भागात अपुऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर 10% पाणी कपात रद्द करून पाणीगळती रोखण्याची मागणी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे करण्यात आली. त्यावर मुंबई महापालिकेच्या आयुक्तांबरोबर चर्चा करून पाठपुरावा करण्याचं आश्वासन आयुक्त राव यांनी दिलं आहे.
अनेक सोसायटीमध्ये व महिन्याला कमीत कमी 1-1 ते 2-2 लाख रुपये टँकरला बिलं द्यायला लागत आहेत. हा एक विषय चर्चा त्या ठिकाणी झाली पॉझिटिव्ह. 10% पाणी कपात लवकरच रद्द करण्यात येईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. दुसरा एक विषय त्या ठिकाणी होता की वृक्ष छाटणी. आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की वृक्ष छाटणी वर्षातनं दोनदा आम्ही निविदा त्या ठिकाणी काढण्यात येतील, जेणेकरून अनेक रस्त्यालगत 50-50 वर्ष झाली झाडं वाढलेली आहेत आणि झाडं पडून त्या ठिकाणी मोठा अपघात होतो आणि त्यामुळे वर्षातनं दोनदा निविदा त्या ठिकाणी काढली जाईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. वाहनतळ सर्व्हिस रोडला ज्युपिटरच्या बाजूला जे वाहनतळ आहे त्या ठिकाणी 1400 फोर व्हीलर गाड्या लागल्या जातील. ते वाहनतळ गेली 4 वर्षे झाले बंद आहे. आयुक्तांनी सांगितलं महिनाभरात ते वाहनतळ चालू केलं जाईल आणि त्यामुळे सर्व्हिस रोडची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहतूक कोंडी ही त्या ठिकाणी कमी होऊ शकते असं आयुक्तांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. नालेसफाईच्या बाबतीत पण जिथे जिथे काही तक्रारी असतील तर आम्हाला त्या ठिकाणी सकल भाग आहे, म्हणजे नौपाड्यासारख्या भागात असतील, घोडबंदर भागामध्ये सकल भागात पाणी वर्षानुवर्ष साठतंय. महानगरपालिकेचा बाहेरचा भाग असेल, वंदना टॉकीज असेल, राममारुती रोडचा गजानन महाराज चौक आहे, त्यानंतर कोपरीमधला भाग आहे, दुसरा पेड्या मारुती महागिरी कोळीवाड्यातला भाग आहे, असं ब्रह्मांडमधला भाग आहे. अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष पाणी साठतं, त्या ठिकाणी पाण्याचा निचरा कसा होईल, अनेक ठिकाणी नाले साफसफाई केलेली आहे पण काही ठिकाणी अजून कामं झालेली नाहीत, ती कामं लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन आयुक्तांनी दिलेलं आहे.
तर 10% पाणी कपात नाही बोले रद्द करणार, पाणी आणणार कुठून?
नाही, 10% मुंबई महानगरपालिकेकडनं ठाणे महानगरपालिका पाणी उचलते आणि मुंबई महानगरपालिकेने त्या ठिकाणी 10% पाणी कपात केलेलं आहे. आयुक्तांचं म्हणणं की मुंबई महापालिकेच्या आयुक्तांशी आम्ही चर्चा करून ही पाणी कपात लवकरात लवकर रद्द करू.